आपण या ठिकाणी बोल बसलेलो आहोत. या ठिकाणी या रस्त्याचा प्रश्नासाठी माझं तो ते जवळजवळ पाचवा सहावा आंदोलन आहे. या पाचव्या सहाव्या आंदोलन प्रत्येक वेळेला यांचे आपल्याला आश्वासनं मिळतात आणि आश्वासन मिळाल्यानंतर परत यांची कोणतीही कारवाई होत नाही. अगदीच इथं बसून बघण्यासारखी परिस्थिती आहे. या कोपऱ्यावरचा नाला जो आहे तो धड हे मेगा हायवेवाले म्हणतात की त्यांनी करावा आणि तिकडचे हायवेवाले म्हणतात की ह्यांनी करावा. ह्या ह्याच्यात आज तिथं यात्रा कालावधीमध्ये बऱ्यापैकी पाच दहा लोक तरी त्या नाल्यात पडले असतील. पण हे आपलं गावाचं उगाच कुठेतरी हे नसताना विनाकारण हे आजूबाजूच्या सर्व लोकांना हे भोगावं लागत आहे. आमचा ग्रामस्थांचा पूर्णतः रस्ता रुंदीकरणाला पाठिंबा आहे. मागच्या वेळेला ज्या वेळेला आमची काही नागरिक किंवा मुलं उपोषणाला बसली होती त्यावेळेला आपण या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आम्ही, आणि त्यावेळेला आश्वासनाच्या खातर तहसीलदारांनी त्यांचे जे डंपर जप्त केले होते की त्यांनी जे कुठं उत्खनन केलं होतं म्हणून जप्त केले होते, ते आपल्या आंदोलन थांबवायसाठी त्यांचे डंपर देखील सोडण्यात आले व त्यांना सांगितलं की लगेच या रस्ता चालू करा म्हणून. पण प्रत्यक्षात त्यांनी हा रस्ता चालू केला नाही, नुसती आश्वासनं दिली. असं हे बेजबाबदार मेगा मेगा इंजिनिअरिंग कंपनी आहे, त्यांना याचं काही पडलेलं नाही. त्याचबरोबर हा जो रस्ता रुंदीकरण आहे ते गावठाणमधलं राहिलेलं आहे. गावठाणमधलं राहिलेलं असताना आमचा ग्रामस्थांचा एवढंच म्हणणं आहे की जे काही गावठाणमधले जे दुकानदार असतील किंवा ग्रामस्थ असतील त्यांची घरं किंवा काय जातील तर त्यांना त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. नुकसानी भरपाई मिळून नंतर रस्ता रुंदीकरण व्हायला पाहिजे. आणि आज तुम्ही रुंदीकरण केले, प्रत्येक ठिकाणी नाले झाले, सगळीकडे नाले झाले. आज पुसेगावमध्येच का नाले झाले नाहीत? आज पब्लिक स्कूल पर्यंत ते आज सेवागिरी मंदिरापर्यंत नाव दोन्ही बाजूने नाले, मोठे नाले होणं गरजेचं आहे. आज एवढी म्हणजे परिस्थिती चांगली असताना चारी बाजूला आपल्याला ओढे असताना जर आपल्या गावात जर पाणी तुंबत असेल किंवा एखाद्या दुकानदाराच्या दुकानात जर पाणी जात असेल तर आपला फार मोठं निंद्य बाब आहे. तर माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की मेगा इंजिनिअरिंग असो, भूमी अभिलेख असो किंवा याचं कोणतं रस्ते विकास महामंडळ असो, यांनी सर्वांनी एकत्र बसा आणि या तिघांचंही आम्हाला आज आम्हाला पूर्ण इथं सर्व जनतेला आम्ही स्वतः आम्हाला वैयक्तिक आश्वासन नको. इथं त्यांनी माईकवर सांगावं, माईकवर सांगून लेखी आम्हाला त्याप्रमाणे कारवाई नाही झाली तर आम्ही साहेब पवार साहेब तुम्हाला सांगतो, इथनं पुढचं आमचं आंदोलन हे असं सत्याग्रहाशिवाय दुसरं पर्याय नसणार आहे आम्हाला. आम्हाला यानंतर यांचे कार्यालय फोडावे लागतील.
यानंतर आम्हाला त्या शब्दाला पर्याय राहणार, कारण हे माझं सहावं सातवं आंदोलन आहे. अण्णासाहेब अण्णासाहेब माझं किती आंदोलन, तुम्ही माझे तिसरे चौथं आंदोलन तुम्ही माझ्याबरोबर आहात. आज किती वेळाला त्यांनी आश्वासन दिली, किती वेळाला त्यांनी हे केले, प्रत्यक्षात काम कुठलंही चालू नाहीये. आज जर का नालं नाल्याचे पब्लिश करून पासून ते सेवागिरी मंदिरापर्यंत आणि रस्ता अरुंदीकरण आणि ज्यांचं बाधित होतंय, बाधित असणाऱ्यांचा कुणाचाही त्याला विरोध नाही, एक बाधित असणाऱ्यांचा कोणाचाही त्यांना विरोध नाही, पण त्यांचं जे काही नुकसान होतंय त्याचा त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. या मताशी आम्ही सर्व ग्रामस्थ सहमती आहोत. तर मला या निमित्तानं एवढंच सांगायचंय की जे कोणी या ठिकाणी उपस्थित असतील, अधिकारी असतील, त्यांचे त्यांनी म्हणणं मांडायचं आहे. या ठिकाणी जवळजवळ दोन वर्षापूर्वी आपण आपल्याला मेगा हायवे कंपनीनं भूमी अभिलेखला एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचं चलन भरलेलं आहे. चौदा लाख चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये चलन भरलेलं आहे की त्याच्यामुळं रस्त्याचं मोजणी करून मिळावी म्हणून. तर ती रस्त्याची मोजणी करून दिली किंवा नाही, कारण मेगा हायवेवाले आम्हाला सांगतायत की आम्हाला मोजणी करून मिळालेली नाही, पैसे भरून देखील. मी कोण आहे भूमी अभिलेख, कोण आहे भूमी अभिलेख विभाग?
पैसे काय सांगतो शेतकऱ्याचं इकडे तिकडे सारखं लावाय
भूमी अभिलेख विभाग याचं एक्सप्लेनेशन करावं.
तो तर काय एवढं त्यांना येतोय. ह्याच्यात खोटी मार, त्याच्यात खोटी मार.
नाही नाही दोन मिनिटं सांग, दोन मिनिटं सांगा. आज एक एक चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये मेगा हायवेनं तुमच्याकडे मिळाले दिले, हे मान्य आहे का तुम्हाला मोजणीसाठी?
दोन मिनिटं ऐका, मी सांगतो ना. या मी बोल मी बोलतोय आहे. का आमच्याकडे मोजणी फी भरलेली आहे, मोजणी तारीख बी काढलेली आहे. आपण तीन तारीख तीन तारखेपासून काम सुरू होऊन लगेच आपण हाती आपण तुम्हाला देतो. त्या तुमच्या कंपनीचे कोण साहेब आहेत त्यांना आपण देतो. मग ज्यावेळेस नाही नाही दबाव वगैरे काही नाही, दबावाचा विषय नाही. ज्यावेळेस कंपनीचे लोक येतील त्यांना जिथं आडकाटा येईल त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही टाकू.
या या ठिकाणी या साहेबांनी आपल्याला भूमिलेखच्या साहेबांनी आश्वासन असं दिलेलं आहे की तीन तीन तारखेपर्यंत ते आपल्याला दोन दोन तीन तारखेपर्यंत ते आपल्याला प्रत्येक ठिकाणचे स्पॉट्स दाखवतील आणि त्याप्रमाणे काम चालू होईल तीन तारखेपर्यंत. मेगा हायवे मेगा हायवे कोण प्रतिनिधी आहे? मेगा हायवे प्रतिनिधी
ट्रॅफिक चालू करायसाठी
हॅलो, Mega engineer कंपनीचा, मेगा इंजिनियर कंपनीचा.
दोन फिरावं लागेल.
मोजणीची तारीख किती किती दिली आहे? तीन फेब्रुवारी. मोजणीची तारीख तीन फेब्रुवारी दिलेली आहे.
कशाला आलाय त्या रोडवाल्याला बोलवा.
आणि त्यावेळी मी.